हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Rani gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात दगडी कोळशाचे सर्वात जास्त साठे कुठे आढळतात? Option A Solapur, B Nagpur, C Ballarpur, D Amravati. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बल्लारपूर. महाराष्ट्रात दगडी कोळशाचे साठे चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर या तालुक्यात आढळतात. प्रश्न दुसरा आहे, घरातील बल्बमध्ये कोणत्या धातूची तार असते? ऑप्शन ए चांदी, बी टंगस्टन, सी पितळ, डी तांबे. मित्रांनो, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी टंगस्टन. टंगस्टनचा वापर उच्च वितळण्याच्या बिंदूमुळे आणि प्रतिरोधकमुळे बल्बमध्ये केला जातो. इलेक्ट्रिक बल्बमध्ये फिलामेंट बनवण्यासाठी टंगस्टनचा वापर केला जातो. प्रश्न तिसरा आहे, भारताचे संविधान कधी लागू झाले होते? ऑप्शन ए सव्वीस जानेवारी एकोणीसशे बेचाळीस, बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस, डी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना ही लागू झाली. संविधान हा कोणत्याही देशाचा मूलभूत कायदा असतो. भारताचे संविधान तयार होण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले होते. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशाचे राष्ट्रीय फळ केळी आहे? Option A Yemen, B Cambodia, C Pakistan, D Bharat. Friend, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कंबोडिया. इतर मौल्यवान वनस्पतींमध्ये केळी हे कंबोडियाचे राष्ट्रीय फळ मानले जाते. खजुराचे झाड आणि रमुडलच्या फुलाप्रमाणे समाजाला अनेक फायदे देतात. प्रश्न पाचवा आहे, कोणते फळ विमानामध्ये नेण्यासाठी सक्त मनाई आहे? ऑप्शन ए संत्री, बी आंबा, सी नारळ, डी पपई.
उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नारळ. सुरक्षिततेच्या कारणास्तव फ्लाईटमध्ये नारळाला परवानगी नाही. याचं मुख्य कारण म्हणजे नारळाचं बाह्य कवच हे कठीण असतं व खूप मजबूत आणि जड असू शकतं. उड्डाणादरम्यान गोंधळ किंवा अचानक हालचाल झाल्यास नारळ प्रोजेक्टाईल बनू शकतात आणि प्रवाशांना याचा धोका देखील निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नारळ नेण्यास विमानामध्ये बंदी आहे. प्रश्न सहावा आहे, असा कोणता जीव आहे जो जन्मतःच स्वतःच्या आईला खाऊन टाकतो? ऑप्शन ए मुंगी, बी विंचू, सी हत्ती, डी मासे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विंचू. विंचू पिल्लाला जन्म दिल्यानंतर आपल्या आईला खातात. मादी पिल्लांना आपल्या पाठीवर बसून सुरक्षित ठिकाणी घेऊन जाते. ही पिल्लं आपल्या आईच्या पाठीवर बसून तिचं शरीर खातात. ते पोकळ बनेपर्यंत पाठीवरच बसून राहतात आणि पाठीच्या चिटकतात. यानंतर आईचं शरीर त्या पिल्लांचं अन्न बनतं. विंचवाची पिल्लं मादी विंचू मरेपर्यंत आईच्या पाठीला चिटकून राहतात. जोपर्यंत तिच्या शरीरातील मांस संपत नाही तोपर्यंत ते तिथेच राहतात. शेवटी ती मादी मरते व तिचे पिल्लं स्वतंत्रपणे जगतात. प्रश्न सातवा आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त चहा पिला जातो? Option A Singapore, B Sweden, C रूस, डी तुर्कस्तान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तुर्कस्तान. तुर्कस्तान जगातील सर्वात मोठा चहाचा ग्राहक दरडोई दरावर दरवर्षी सरासरी तेराशे किलो प्रति व्यक्ती चहा वापरतो. सेंद्रिय आणि शाश्वत चहा उत्पादनाची मागणी वाढत असल्याने व्यवसायांना या वा वाढत्या बाजारपेठेतील ट्रेंडचा फायदा घेण्याची महत्त्व महत्त्वपूर्ण संधी आहे. प्रश्न आठवा आहे, परीक्षा सुरू करणारा पहिला देश कोणता आहे? ऑप्शन ए जपान, बी चीन, सी पाकिस्तान, डी भारत. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन. चीन या देशाने सर्वप्रथम परीक्षा घेण्यास सुरुवात केली होती. प्रश्न नववा आहे, रविवारची सुट्टी कोणत्या देशामध्ये नसते? ऑप्शन ए रूस, बी पेरू, सी स्वीडन, डी यमन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी यमन. या देशामध्ये रविवारची सुट्टी नसते. प्रश्न दहावा आहे, कोणता आजार असलेल्या व्यक्तीने बटाटे खाऊ नये? ऑप्शन ए मधुमेह, बी वजन कमी करण्यासाठी, सी कावीळ, डी मायग्रेन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मधुमेह. बटाट्यामध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असतात, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते. त्याशिवाय बटाट्यामध्ये अनेक पोषक तत्वांचा समावेश असतो. कर्बोदके हे घटकही भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे शरीरात लवकर शोषले जातात व कार्ब रक्तातील साखर वाढवतात. त्यामुळे मधुमेह असणाऱ्यांनी बटाटे खाऊ नये. फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.